मी विकास कृष्णा सावंत, चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाचा मी खजिनदार. मंडळाचे हे 105 वर्ष आहे, पण या मुंबईतलं सर्वात जुनं जाणतं हे मंडळ आहे. मंडळाच्या म्हणजे सामाजिक कार्य आज म्हणजे जे काही पूर्वीपार चालत आलेलं आहे, 80% समाजकारण आणि 20% जे काही खर्च म्हणजे असेल त्यावरती हे मंडळ आधारित आहे संपूर्ण. की आमचा चिंतामणी कृष्ण अवतारात या ठिकाणी अवतरलेले आहेत आणि जे ओडिसा स्थित जे आपलं सुभद्रा, त्याच्यानंतर बलराम आणि जे जगन्नाथजी जे आहेत त्या जगन्नाथपुरीतली थीम आम्ही अवतरून या ठिकाणी जगन्नाथपुरीची थीम या केलेली आहे.
तर कोणी
नाही, पूर्वीपासूनच आमच्याकडे कुठल्याही पौराणिक वस्तू म्हणजे त्याच्यावरती चलचित्र वगैरे असे आधारित आम्ही या ठिकाणी करण्याचा देखावा करण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या वेळेला कमिटी यावेळेला स्थापन होते त्यावेळेला सर्व कमिटी त्या ठिकाणी बसते आणि त्यांच्यामध्ये जो विचारमय होतं की बाबा आपल्याला काय काय करायचं, त्यानुसार जे काही डेकोरेटर असतात त्या डेकोरेटरकडून आपण त्या सगळ्यांचे डेकोरेशन्स मागून घेतो, प्लॅन मागून घेतो. त्याच्यातून जे काही आम्हाला आवडेल ते आम्ही सिलेक्ट करतो आणि त्या डेकोरेटरला काम देतो. या ठिकाणी राहुल परब म्हणून आहेत जे ह्यांनी हे जगन्नाथपुरीची थीम साकारलेली आहे आपल्याला.
शेवट.
आणि POP यात फरक आहे. शाडू मातीची एवढी मूर्ती बनवणं म्हणजे तेवढं सोपं काम नाही आहे, कारण का ती वजनाला पण जास्त असते आणि शाडू मातीची मूर्ती बनवायला सुद्धा खूप वेळ लागतो. POPची मूर्ती लवकर होते आणि पर्यावरणपूरक जर म्हणाल तर आता आपल्याकडे इंडियामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत ज्या त्याच्यापासून आपल्या निसर्गाची हानी होत असते. मग फक्त गणपती किंवा गणपती मंडळ ह्यांनी ह्याच्यावरच छोट्या केल्या आणि मोठ्या केल्या तर ह्यात काही फरक पडेल असं मला वाटत नाही.